माता राष्ट्रमाता जिजाऊ या स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज रक्षक म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगदगुरु तुकाराम महाराज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि ज्यांच्या नावाने महाराष्ट्रभर ग्रामस्वच्छता अभियान राबवले जाते असे महान संत कर्मयोगी गाडगे महाराज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि ज्यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली आहे असे मान्य श्री राजाभाऊ वाजे उपस्थित या विचार मंचावरील सर्व महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे पदाधिकारी या नाशिक शहरातील सर्व महानगरपालिकेचे नगरसेवक नगराध्यक्ष आणि या उपस्थित असणारे सर्व नागरिक यांना मी नमस्कार करतो सध्या दोन दिवसाच्या अगोदर दाढीवाला इथं येऊन गेला येऊन गेला ना त्या दाढी त्या दाढीवाल्याच्या डोक्यात प्रफुल्ल पटेल नावाच्या माणसानं ना, छत्रपती शिवाजी महाराजाचा जिरेटोप घातला त्यांना जराशी लाज नाही का तो जिरेटोप छत्रपती शिवाजी महाराजाची शान आहे आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाची जान आहे आणि तो जिरेटोप तुम्ही लायकी नसणाऱ्या लायकी नसणाऱ्या माणसाच्या डोक्यात घातला कसा छत्रपती शिवाजी महाराजांनी दुश्मनाच्या ताफ्यातून आणलेली एका स्त्रीचा आदर गाठी चोळी देऊन तिला माते समान मानून परत पाठवली आणि खरंच ह्या पंतप्रधान दाढीवाला लायकीचा आहे का तुम्ही शिचार करा यानं या देशात मणिपूर मध्ये जाती जाती दंगे चालू होते ह्या चोटा बोलायला तयार नाही आणि आमच्या देशाचा या दाढीवाला पंतप्रधान काय चार बोलते माहित आहे का ह्या बोलून राहिला इस्राइल वाद। ह्या बोलून राहिला युक्रेन रशिया वाद पण आमच्या देशात दोन महिने मणिपूर पेटून राहिलं एका स्त्रीची नग्न धिंड निघाली तुम्ही लक्षात ठेवा जर तुम्हाला भारतातला भविष्यातला भारत आपल्या आया बहिणीची नग्न धिंद काढणारा पाहिजे असन तर त्या दाढीवाल्याला मत... मशाल या चिन्हा समोर जास्तीत जास्त मतदान करून त्यांना प्रचंड मताने विजयी कराडीवाल्या पाय त्रासला आहे एक इथं दाढीवाला आहे एक तिथं दाढीवाला आहे आणि इथं येऊन म्हणते नकली शिवसेना अरे ज्या शिवसेनेची करंगई पकडून तुम्ही महाराष्ट्रात राजकारण केलं आणि आतापर्यंत शिटा निवडून आल्या मागच्या वर्षी ज्या सीटा जिंकल्या त्या शिवसेनेच्या भरोशावर जिंकल्या आणि आता तुमची लायकी नाही नकली शिवसेना आम्हाला सांगून राहिले तुम्ही अरे सांगून राहिले का नाही हा ह्या दाढीवाल्यानं चारशे याचा एक नारा होता बहुत हो गई मेहंगाई की मार अबकी बार मोदी सरकार आता पुन्हा नारा देऊ त्याला चारशे तीस चा सिलेंडर महा वाटत होतो त्याची एक सोपती नव्हती सासबी कमी बहुती अरे होती का नाही हा ते गळ्यात कांदे वांगेन खांद्यावर सिलेंडर घेऊ घेऊन दोन हजार तेराले संसदेच्या समोर नाचे का नाही तिले चारशे तीस चा सिलेंडर माग होत ह्या चोट्यानं सिलेंडर नेलं अकराशे तीस आणि इलेक्शनचं दोनशे कमी केले हनुमंत कमी आबे पण झाले नऊ वर्ष वखरले तुला आमच्याकडून वखरले का नाही वखरले हा बमाड पैसा लुटणं चालू आहे तुमच्याकडून आणि आता ह्या ह्या तिघारी सरकारनं महाराष्ट्राच्या ह्या आमच्या आया बहिणी बसून यायला अर्धी तिकीट दिली दिल्ली का नाही आता एस टी महामंडळाची अर्ध्या तिकीटची का गरज आहे जी का ह्या दररोज भावाच्या घरी चकरा मारणार आहे का यायले भाऊ उभी तरी ठेवते का आणि गेल्याय भावाच्या घरी तर भाऊ जाई एक शंभर रुपयाचं पोतीर फेकून मारते यायले रोज गरज कायची आहे यायले रोज गरज सिलेंडर आहे ते सिलेंडर अर्ध्या किमतीत द्यायला पाहिजे ते नाही दिल चोट्यानं दिल का दिल का, का? नाही दिल सिलेंडर महाग झालं तुमच्या घरी इथं मध्यम वर्गीय माणूस बसून आहे तुमच्या घरी तुरीची दाई तुरीची दाईचा तीस किलोचा कट्टा आणते दोन कट्टे सांगता तुम्ही नवऱ्याला सांगता का नाही हा तांदूळ एच एम केंदूयाचे दोन कट्टे निया ड्रामात भरून असेल तुमच्या घरी वर्षभराचं धान्य ह्या दाढीवाल्यानं या गोर गरीबाच्या तीस किलोच्या कट्ट्यावर पाच टक्के जीएसटी लावला सल्यानं इतकं बदमास आहे म्हणजे कुठं कुठं लुटून राहिले तुम्हाला समजून घ्या आहे यांना सगळ्यात जास्त फायदा या देशातल्या मुक्या अन्या मुक्या अन्या का मुक्या अन्या त्याचा सोबती एक आहे त्याचा फायदा केला आणि त्याचा फायदा कसा केला बीएसएनएल कंपनीचं ढोबर बंद केलं जिओ आणलं आणलं जिओ फुकट सिम दोन जीबी डाटा अनलिमिटेड कॉलिंग भका भक भका भक फेलवलं सहा महिने फुकट गेलो फुकट डेल ना। ना। ना? का नाही सहा महिने सहा महिने फुकट डेल्याच्या नंतर झोपका ना म्हणते एकशे नव्याण्णव घ्या ना शेपून गरम तिथून ना महिने गेले तीनशे नव्याण्णव केले केले ना हा बीएसएनएल च ढोबर बंद केलं तिथं जबरदस्तीनं रिटायरमेंट घ्यायला लावलं तिच्या कर्मचाऱ्याने मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर यानं का केलं याच्यानंतर नंतर या ठीक आहे चारशे नव्याण्णव पॅक केलं आणि मग इलेक्शन याच्या आता सहा महिन्या अगोदर सातशे एकोणीस रुपयाचं रिचार्ज केलं केलं का नाही आता पुन्हा शेकवणार आहे तुमची तो मोदी थांबा गरम फडक्यानं शेकवणार आहे आता प्रत्येकाच्या चा घरी असंच इलेक्ट्रिक बीज इलेक्ट्रिकचं मीटर येणार आहे प्रीपेड प्रिपेड मीटर येणार आहे प्रीपेड जर पैसे भरले तर लाईन चालू पैसे भरले नाही तर लाईन बंद घ्या ना ध्या ना त्याले मत अजून पाच वर्ष शकून घ्यायची नसन तर राजा भाऊ वाजे यांच्या मशाल या चिन्हा समोर बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा अजी अक्का भारत लुटून खाल्ला जी यानं ना दाढीवाल्यानं म्हणजे हे म्हणजे इतके बदमाश लोक आहे हे मी यायचं सगळं पाहून राहिलो मार म्हणते म मा हिंदू हु हिंदू हिंदू खत्रे मे कुछ हिंदू खत्रे मे नाही मोदी खत्रे मे हिंदू में नाही ब्याऐंशी टक्के लोक हिंदू आहे या देशात मले मला अडतीस वर्षाच्या कार्यकालमध्ये कोणताच मुस्लिम म्हणायला नाही आला तर तू मुसलमान होय कोणीच नाही म्हणायला आलं हिंदू कसा खत्रेमे जी आणि मार आपल्याला सांगते हिंदू अरे हिंदू धर्म म्हणते का आपली आई मेली तर आपण केश ओपन करतो टकल करतो ह्या चोट्यानं केलं का मेली त्याची केलं का तुम्ही सांगा हिंदू रीती रिवाजानुसार मी नाही म्हणून राहिलो या भारतातले चार चार शक्तीपीठ आहे हिंदू धर्माचे त्या शक्तीपीठाचे शंकराचार्य म्हणते का कोणतंही शुभ कार्य करायचं असेल घराचं वास्तुपूजन करायचं नवरा बायको बसते भागवत सप्ताह करायचं असेल तर नवरा बायको बसते मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची आहे तर नवरा बायको करत असते आणि राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा करायची होती या संत्या एकटाच त्या होता का नाही अरे होता का नाही हा मग तुम्ही हिंदू अना बावीस तारखेले मंदिराचं उद्घाटन होत अना वीस तारखेले मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन एक जी आर आणला तो जी आर का म्हणते माहित आहे का दहावी पर्यंतच्या ट्युशना बंद म्हणजे इकडे जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या शाळे बरोबर नाही आणि तुमच्या बरोबर लंग, लंग हिंडले पाहिजे प्रायव्हेट कोचिंग क्लास बी राहिले नाही पाहिजे अशी व्यवस्था केली बेरोजगार पोट्याले रस्त्यावर आणलं अग्निवीर नावाची एक स्कीम आणली मोदीनं या देशात इंडियन आर्मी मध्ये गोर गरीब रिक्षेवाल्याचं पोरग रात्रंदिवस लायब्ररीत अभ्यास करते ग्राउंड वर धावाले जाते सकाळी साडेचार वाजता सतरा वर्षाच्या बॉन्डवर या देशाची सेवा आमच्या गोर गरीबाचा पोरग त्या बॉर्डरवर करते देशाच्या सीमेवर आणि ह्या मोदीनं का केलं त्याले पेन्शन लागू होती त्याले कॅन्टीनची सुविधा होती आणि ह्या मोदीनं का केलं माहित आहे ह्या मोदीनं त्याच्यात काड्या केल्या त्याच्यात चार वर्षाची सेवा आणली अग्निवीर तुमचा पोरग एकोणीसाव्या वर्षी लागन आणि तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईल लग्नाच्या वयात रिटायर्ड करणारा एकमेव पंतप्रधान भेटला तेविसाव्या वर्षी तुमच्या पोराला रिटायर्ड होईल आणि रिटायर्ड झालेला जेव्हा पोरगा त्याचा बाप पोरग लग्न लिहीन पोरीच्या घरी घेऊन जाईन चाल म्हणून पोरगी पहाले नेतो तुले आणि पोरगी पहाले नेल्यावर का सांगन पोरीच्या बापाला पोराचा बाप ही इज माय सन ही इज अ रिटायर्ड एक सर्व्हिसमॅन पोरीचा बाप ढुंगणार ठेवण का त्याले मोदी जिथं तिथं फोटो त्या वॅक्सिनच्या याच्यावर फोटो लावला पेट्रोल पंपावर फोटो लावला का नाही खताच्या बॅगवर फोटो खताच्या बॅगचे हे कुठच नाही सोडलं शेतकऱ्याला लुटलं पाचशे अडोतीस रुपयाची बॅग चौदाशे तेरा तेराशे साडे तेराशे लिहिली युरियाची बॅग दीडशेची होती शेतकऱ्याची साडेतीनशेला नेली आता दोनशे रुपये वाढवले चोट्यानं पुन्हा घ्या ना द्या ना मत त्याले मग डिझेल पेट्रोल सदुसष्ट रुपये पेट्रोल होत एकशे सोया रुपये नेलं आता एकशे आठ रुपये कमी केले इलेक्शन आहे अरे हे अच्छे दिन वय का आम्हाला बुरे दिन पाहिजे आमचे वापस अच्छे दिन नाही पाहिजे आणि एक महिना झाला का साल टीवर येते मन की बात मन की अभे साले कुछ तो काम की बात कर अरे इरिटेड होऊन गेलो कुठं स्वतःचा फोटो एक इथं चिपकून दे हे काही ठेवता आमचं अरे बरोबर नाही का अरे या देशात आता महाराष्ट्रात भरती झाली त्या भरतीत पोरायची स्पर्धा परीक्षेची फी हजार रुपये म्हणजे देशात तलाठी ग्रामसेवक क्लर्क व्हायचं असेल तर हजार रुपये फी मी कितीतरी रिक्वेस्ट केली यायली का फी कमी करा भारतात कलेक्टर व्हायचं शंभर रुपये फी आहे कलेक्टर व्हायचं तर शंभर रुपये आणि तलाठी युट्यूब चॅनल आहे माय मी एवढं कोणा म्हणजे या सरकारच्या विरोधात कोणीच बोललो नसेल एवढं बोललो एवढे व्हिडिओ टाकले मी वाट पाहून राहिलो माया उरार इडी येईन आली पाहिजे मी वाट पाहून राहिलो माझ्या घरी दहा टाकून एखादी भोगदाटवाली अंडरवेअर त्या भेटाव ते आले काही टाकून नाही राहिले अरे बरोबर आहे का म्हणून आपला हिंदू धर्मगिर काही खत्रे मे नाही आहे हे सगळे आता यायचं कोणतंच कारण चालून नाही राहिलं मग बोलाच का ह्या पक्ष फोड थो पक्ष फोड सुरत मार्ग गुवाहाटी पन्नास खोके माजले बोके मस्त ठीक आहे मग पवार साहेबाचा पक्ष फोड आणि आता कोणतंच कार्ड यायचं चालून नाही राहिलं आणि हे टोटली अरे एवढा धिंगाला गेला तुम्हाला का सांगू आता मोदी ढोंगी रडते ढोंगी म्हणजे एका महिन्यात तीन व्या खोटा बोलला ह्या किती वेळा तीन व्या पाच मिनिट घेतो संपवतो आणि दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या अगोदर पुलवामा हल्ला झाला होता आठवते का तुम्हाला या माझ्या देशाचे चौरेचाळीस जवान शहीद झाले किती चौरेचाळीस ज्या नॅशनल हायवे वर दहा हजार सीआरपीएफ चे जवान आहेत त्याच्यावर अडीचशे किलो आयडीएक्स येते किती किलो अडीचशे किलो आयडीएक्स येते आमच्या देशाचा पंतप्रधान साडेतीन वाजता हमला झाला तेव्हा आमच्या देशाचा पंतप्रधान त्या जिम कार्पेट अभयारण्यात मॅन वाईल्ड वाला नाही का तो शेअर गिल का गिल त्याच्या सोबत शूटिंग करून राहिला होता मला सांगा त्याच्या सेक्युरिटी गार्डन भारताच्या पंतप्रधानास जवान शहीद झाले राहू द्या शूटिंग ह्या पट्टा साडेपाच सहा वाजेपर्यंत शूटिंग करत होता आणि सव्वा सहा वाजता पत्रकार परिषद घेते त्याच्या सत्यपाल मलिक म्हणते का ह्या हमला झाला कसा मी काही बोलू का त्याला बोलू नाही दिलं राज्यपाल होते जम्मू काश्मीरचे होते का नाही मले म्हणाचं आहे का ते अडीचशे किलो आयडीएक्स आलो कुठून याच्यासाठी तुम्ही चौकशी समिती नेमली नाही आणि तिथून तीन महिन्या ना पुलवामायसपी देवेंद्र सिंग गुगल वर सर्च करायचं देवेंद्र सिंग अँड पुलवामा हल्ला तो पी ए फोर्टी सेव्हन रॉकेट लॉन्चर आणि आयडीएक्स घेऊन आतंकवाद्यासोबत सापडला टीव्ही वर एकच दिवस न्यूज चालली न्यूज गायब केली सर्च करदा मी खोटं बोलत असंत तर म्हणून ह्या म्हणते लेके चल देऊ साल्या आम्हाला फकीर कर आमच्या गयात टाक एक झोला तू तर हाय फकीर कसा असावा या देशाचा परवाच्या दिवशी तीन दिवस अगदर मोदीनं फॉर्म भरला त्याच्या एफिडेविट मध्ये मोदीनं उत्पन्न दाखवलं तीन करोड रुपये तीन करोड चा फकीर असते का रे बाबा दोन करोड सदुसठ लाख रुपयाचे एफ डी आहे मोदीच्या नावानं मायापाशी ऍफिडेव्हिट आहे कोणाला पाहिजे असं तर सांग जा पाठवून देईल अरे असा फकीर बंदे लोक फकीर हो भारतातले मग मोदी सारखे आणि या स्वतःले फकीर म्हणते ना तर चार तारखेले रिझल्ट लागल्यावर त्याच्या गळ्यात झोलास टाकाचा आणि त्याले केदारनाथले पाठवाच केदारनाथले पाठवाचं त्याले त्या गुफेत जिथं तो चष्मा लावून ध्यान करायला बसला होता एकोणीसले कारण या देशाचा सत्यानाश रिझर्व्ह बँकेचा रिझर्व फंड हे बायकोच्या गळ्यातलं डोरलं डोरलोय हो आणि बेवड्याला सगळी समजते का हे डोरलं डोरलिकाचं हो नाही यानं कोरोनाच्या काळात अठ्ठावीस हजार करोड रुपये रिझर्व्ह फंड रिझर्व्ह बँकेतला वापरला मग शहात्तर हजार करोड घेतले तिथून सहा महिन्यानं तिथून चार पाच महिन्यानं एक लाख अठ्ठावीस हजार करोड घेतले आणि एक दिवस संसदेत रडलं तेव्हा अठ्ठ्याण्णव हजार पाचशे करोड रुपये बंदा रिझर्व फंड गायब केला उद्या बँका डुबल्या भारत डुबला कटोरो घेऊन फिरा लागन उद्योगपत्याच चौदा लाख करोड रुपयाचं कर्ज मोदीनं माफ केलं ह्या मुख्या आणण्याचं पण शेतकऱ्याचं दीड लाख करोड रुपये कर्ज माफ करायला हे चोट पैसे नाही म्हणते सांगा अरे कुठं घेऊन जायचं न्याय उद्योगपत्याचं कर्ज तुमच्यावर कर्ज असल तर चारव्या बँक तुमच्या घरी येते आणि याचे सोबती नीरव मोदी ललित मोदी विजय माल्या तो पुन्हा कोण होय हा मेऊन चौकशी अकरा हजार बारा हजार करोड घेऊन चोटे पयाले कसे पयाले कोणा पळू दिले आणि आपल्या उराड जर कर्ज असेल ना चार अधिकारी येते येते ना भरा पैसे नाही तर गायब करतो गाडी उचलून नेतो गाडी म्हणून तुम्ही लक्षात ठेवा का या देशाले पंचवीस ते तीस वर्ष मान मोदीनं आणला आहे म्हणून सांगणार आहे का येणाऱ्या निवडणुकीत बहुत हो गई मेंगाई की मार अपकी मार मोदी सरकार तडीपार आणि म्हणून तडीपार करायचं सांग येणाऱ्या निवडणुकीत राजाभाऊ वाजे यांच्या नावासमोरचं मशाल या चिन्हा बटन दाबून यांना जास्तीत जास्त मतानं विजयी करा मी अन्होगाने इथं आलो मले जायचं होतं भिवंडीले पण माझी सभा सरगण्याची संपली चार वाजता म्हणलं आता कुठंतरी गेम भरवा लागल म्हणून जाता जाता ठीक आहे त मी इकडे आलो माझ्यापाशी बोलण्यासारखे खूप विषय आहे ठीक आहे आणि भरपूर लोक बोलायचे आहे आणि हे जे ईडी सीबीआयचं च मोदी भेव दाखवते तर हर के दिन आते है। हे सरकार जर पलटलं ना म्हणत हेच ईडी हेच सीबीआय आणि तू त्या गुफेत गेला का तिथून उचलून आनंद तुले कारण कारण इलेक्ट्रॉल बॉन्ड मध्ये सहा हजार करोड रुपये बीजेपी न जमा केले आणि म्हणून हे पन्नास पन्नास खोके देऊ शकते म्हणून हे एखाद्या राज्याचा सरकार पाडू शकते आणि यायचा एक टॅग लाईन आहे मुझे चंदा दो मै तुम्हे धंदा दुंगा तसंच आहे ना तुम्हाला जे व्हॅक्सिन टोचली ना त्या व्हॅक्सिनची टेस्टिंगच पूर्ण व्हायची होती तर तिच्याकडून त्रेपन्न करोड रुपये घेतले मोदींना आणि इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्च ची परवानगी दिली आणि तुम्हाला इंजेक्शन ढोसले मार शेल्प काढू स्टेटस टाकले टाकले का नाही ज्याचं इंजेक्शन टोसलं ना त्या कंपनीचा मालक आता आठ दिवसाच्या अगोदर सुप्रीम कोर्टात म्हणे का या इंजेक्शन मुळे ब्रेन हॅमरेजचा झटका येऊ शकते आणि कोणाले हार्ट अटॅक येऊ शकते का एकामेकाच्या तोंडाकडे काय पाहून राहिले आता आता शेपून घ्या त्यानं जो फोटो टाकला तिथे इंजेक्शन असच लावलं होतं व्हिडिओ नाही टाकला त्यानं घेतलं का नाही तर माहीत बी नाही घ्या ना मग म्हणून या देशात भरपूर विषय हा पुन्हा या देशाचा पंतप्रधान स्वतः भाषणात म्हणते मय अनफड हो आता अनफडाले निवडून दिलेल्या रिव्ह करणार आहे स्वतः म्हणलाय त्याचा तडीपार सोपती पत्रकार परिषद घेते आणि थो सोपत्या म्हणते आले का दोन मिनिट तो, तो, तो स्वतः म्हणते मय अनफड त्याचा तडीपार सोपती पत्रकार परिषद घेते आणि त्याच्यात पंतप्रधानाची डिग्री दाखवते का दाखवते डिग्री डिग्री कोणा विषयात तर एंटायर पॉलिटिक्स नावाचा विषय आमचा पंतप्रधानाची डिग्री आहे एंटायर पॉलिटिक्स नावाचा विषयच नाही आहे भारतात आणि ते डिग्री एकोणीसशे अठ्यात्तर ची खोट पा किती खोटं बोलते एकोणीसशे अठ्याहत्तर ची डिग्री त्या डिग्रीवर फंड एकोणीसशे त्र्याण्णव चा फड त्र्याण्णव ले जन्म या पोट्याने डिग्री भेटली त्याच्यात युनिव्हर्सिटीच स्पेलिंग चुकीच आहे कमीत कमी हो लोकायले तर दिसू देऊ म्हणून आपण एका गवार पंतप्रधान निवडून दिल्यावर हे असंच होणार आहे म्हणून चांगले लोक निवडून द्या या देशात या देशाचं संविधान वाचलं पाहिजे सर्वसामान्य माणसाले न्याय भेटला पाहिजे बेरोजगार लोकांना रोजगार भेटला पाहिजे शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे ठीक आहे म्हणून या देशाचं संविधान वाचावं हो याच्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत इंडिया अलायन्सचे दोनशे त्र्याहत्तर प्लस आकडे आले पाहिजे याच्यासाठी राजा भाऊ वाजे यांच्या मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मताने विजय करा एक नारा देतो बोला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की मतदान करा का नाही वाजेभाऊ ना, ना दोन्ही हातांवर करा शाबाश